जालना व बीड येथील धार्मिक स्थळांची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक 1 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते सय्यद अयाज अली नियाज अली यांच्या माध्यमातून यावेळी देण्यात आले आहे. जालना व बीड येथे धार्मिक स्थळांची विटंबना करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सय्यद अयाज अली नियाज अली, शेख जमीलुद्दीन, शेख शफुद्दीन, शेख शफी, शेख अय्यूब, शेख शकूर बादशाह, सय्यद नाजिम, सय्यद बंडू, शेख जुबेर रंगरेज, शेख जिशान, मुस्ताक अनवर पिंजारी, शाहीर उस्मान तेली, मोहम्मद बागवान, सय्यद उमर, सय्यद रोशन, कामीन खान, गुलाब खान, तौसिक मलिक, शाहरुख रऊफ बागवान आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते सय्यद अयाज अली नियाज अली नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
तर आम्ही महामहिम मुख्यमंत्र्यांना माननीय जिल्हाधिकारी जडवांच्या बरोबर एक मागणी केलेली आहे की ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी राज्य केलेलं आहे आणि त्यांची जे ध्येय धोरण होते महाराजांची, त्या अनुसारच आपल्या महाराष्ट्र आणि संपूर्ण भारता देशाचं जे आहे संविधान आहे ते चालत आहे, चालायला पाहिजे. या ठिकाणी कोणीही कोणत्याही धर्माच्या धार्मिक स्थळावर हल्ला करू नये आणि कोणत्याही समाजाच्या लोकांना टार्गेट करू नये अशी आमची मागणी आहे. आणि बीड आणि जालना येथे ज्या काही धार्मिक स्थळांवर ज्या समाजकंटकांनी हल्ला केलेला आहे, आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि आम्ही या आतंकवाद्यांच्या बाबतीत मागणी केलेली आहे की या आतंकवाद्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हायला पाहिजे. ज्याप्रमाणे नागपूर येथील दंगलीचे जे संशयित आरोपी होते हफीज खान आणि त्याचे लोक, त्या फहीम खान यांचे जे घरं तोडण्यात आलेले आहे, त्याचप्रमाणे त्याच कायद्याला अनुसरून या समाजकंटकावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून एक चांगला एक संदेश जाईल की गुन्हेगार कोणत्याही जाती धर्माचा असो, आम्ही त्याचा जाती धर्म न पाहता त्यांच्यावर कठोर कारवाई करत आहोत, असा एक मेसेज जायला पाहिजे. म्हणून या समाजकंटकांच्या घरांवर सुद्धा बुलडोजर चालायला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे छत्रपती महाराजांचं ध्येय धोरण होतं त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचा आणि देशाचा राजकारभार चालला पाहिजे, अशी आज आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी मागणी केलेली आहे.
ठीक आहे.